Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, शेतमजूर, मेंढीपाळ, मच्छीमार यांच्या विविध मागण्यासंदर्भात शिरशी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ यांच्या आदेशान्वये शेतकरी कर्जमाफी व दिव्यांग लोकांसाठी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा म्हणून आंदोलन करण्यात आले. शेतकरी यांची कर्जमाफी करा, शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशा विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये अशोक मदनराव म्हस्के, गणेशराव जोगदंड, माऊली जोगदंड, शिवाजीराव कदम, दयानंद यादव, विश्वंभर गोरवे, सुदर्शन कदम, अरुण मुंढे यांसह शेतकरी संघर्ष समिती शेतकरी सहभागी होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.